मानवी शरीरातील कोणता अवयव स्वतःची दुरुस्ती सर्वाधिक प्रमाणात करतो? ए मेंदू, बी यकृत, सी हृदय, डी मूत्रपिंड. उत्तर आहे बी यकृत. ज्ञानाशिवाय मानव अपूर्ण आहे हा सुविचार कोणी म्हटला आहे? A Plato, B Aristotle, C Socrates, D Confucius. उत्तर आहे सी सॉक्रेटिस. परिश्रमाशिवाय यश मिळत नाही हा सुविचार कोणाशी संबंधित आहे? A Mahatma Phule, B Subhashchandra Bose, C Swami Vivekananda, D Sant Tukaram. उत्तर आहे ए महात्मा फुले. कोणत्या वायूमुळे हरितगृह परिणाम सर्वाधिक होतो? A oxygen, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. उत्तर आहे सी कार्बन डायऑक्साईड. भारतीय संविधानाची प्रस्तावना कोणत्या देशाच्या संविधानावरून प्रेरित आहे? A America, B Canada, C Australia, D France. उत्तर आहे डी फ्रान्स. मूलभूत हक्क ही संकल्पना भारताने कोणत्या देशाकडून घेतली? A Britain, B America, C Ireland, D Germany. उत्तर आहे बी अमेरिका. संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए 1942, बी 1945, सी 1947, डी 1950. उत्तर आहे बी 1945. लोकशाहीचा सर्वोत्तम प्रकार अशी व्याख्या कोणी केली? A Abraham Lincoln, B Plato, C Aristotle, D Rousseau.
उत्तर आहे ए अब्राहम लिंकन. पाय या संख्येचे मूल्य साधारण किती आहे? ए 3.12, बी 3.14, सी 3.16, डी 3.18. उत्तर आहे बी 3.14. कोणती संख्या ना पूर्ण वर्ग आहे ना पूर्ण घन? ए 8, बी 9, सी 16, डी 10. उत्तर आहे डी 10. 2, 4, 8, 16 या श्रेणीतील पुढील संख्या कोणती आहे? ए 18, बी 24, सी 32, डी 64. उत्तर आहे सी 32. झिरोने कोणतीही संख्या गुणली तर उत्तर काय येते? ए तीच संख्या, बी 1, सी 0, डी अनंत. उत्तर आहे सी 0.